माझं म्हणणं आहे की मराठा समाजाचं प्रचंड मोठं दुर्दैव आहे की एवढे ताकदवर राजकीय नेते, आमदार आणि खासदार मराठ्यांचे आहेत. किमान आता इथून पुढे तरी त्यांनी मराठा समाजाकडे असं दुर्लक्ष करू नये. आमदार राजेंद्र राऊत यांनी जी भूमिका घेतली ती छातीठोकपणे घेतली आणि ओबीसीतून आरक्षण द्यायचं त्यांची स्वतःची तर भूमिका त्यांनी जाहीर केलीच, पण त्यांनी सगळ्या आमदारांना आवाहन केलं की आपण सगळे मिळून मागणी करूया की विशेष अधिवेशन घ्यावं आणि दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्यावं की कोण ओबीसीच्या आरक्षणाला समर्थन करतो आणि कोण करत नाही. जर करत नसाल तर सगळे मिळून आणखी काय निर्णय, मोदींकडे जाऊन आरक्षणाची मर्यादा वाढवायची का? ह्या सगळ्या मुद्द्यावर म्हणजे राजाभाऊ राऊतांनी जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका खरं म्हणजे मी आधीच सांगितलेलं आहे की कौतुकास्पद आहे, मराठा समाजाला त्याचा अभिमानच असला पाहिजे. काही मीडियाने त्यांना मनोज जरांगेच्या विरुद्ध आहेत असं म्हणायचा प्रयत्न केला आणि काही जरांगे साहेबांचे समर्थक सुद्धा त्यांना तसं म्हणू लागले, ते दुर्दैव आहे. मला माहिती जेवढी आहे, मी त्यांची प्रत्येक बाईट ऐकलेली आहे, त्यांचं बोलणं ऐकलेलं आहे राजाभाऊ राऊतांचं. त्यांनी कधीही जरांगे पाटलांना आव्हान दिलं नाही किंवा जरांगे पाटलाच्या आंदोलनाला कमी लेखण्याचा प्रयत्न केला नाही. त्यांचा मार्ग आमदार म्हणून वेगळा आहे, ते आमदार म्हणून काम करतात. मध्ये एक व्हिडिओ मी केला होता की आता बाकीच्या आमदारांनी त्यांना साथ द्यायला पाहिजे होती, ती साथ दिली नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. पण आता पुन्हा एकदा विषय निघाला म्हणून माझं सगळ्या मराठा आमदारांना आणि सामाजिक न्यायाची चाड असलेल्या सगळ्या आमदार खासदारांना माझं विनंती आहे, आवाहन आहे की आता जरांगे पाटील जे करतायत त्याला क्रॉस करण्यासाठी, काउंटर करण्यासाठी जे हे प्रकार चाललेले आहे हाके वाघमारे आणि ससाने यांच्या माध्यमातून, बांधवांनो याच्या विरुद्ध तुम्ही कधी बोलणार आहात? ते मराठा समाजाचा उद्धार करताय, ज्या समाजात तुम्ही जन्मलेले ते जरांगेचा उद्धार नाही करत आहे. त्यामुळे प्रत्येक मराठा समाजाला जाळ लागला पाहिजे की अरे आपला अपमान आहे, जातीचा अपमान आहे. त्यामुळे तशा भावनेने याच्याकडे बघितलं पाहिजे आणि सरकार पक्षाला समजावलं पाहिजे की हे तुम्ही अशा पद्धतीने हँडल करू नका. उद्या महाराष्ट्रात काय उद्भवेल याचे कोणी सांगू शकणार नाही. म्हणतात मणिपूर होईल, मणिपूर होईल, मणिपूर होणार नाही याची मला खात्री आहे, कारण हा महाराष्ट्र आहे, वारकरी इथं वारकरी संप्रदायाचा महाराष्ट्र आहे आणि मराठ्यांचा महाराष्ट्र आहे म्हणून इथे तसं होणार नाही. परंतु शेवटी ते होण्याचे प्रयत्न करायचे का मग? तर सरकारने जबाबदारीने या गोष्टीकडे बघावं आणि आम्हालाही ओबीसीच्या विरुद्ध काम करायला लावू नका. आणि जे कोणी ओबीसीचे धुरीण आहेत किंवा ओबीसीच्या अशा तीनपाटांना कंट्रोल करणारे राजकारणी आहेत त्यांनी कृपया याच्यातून बाहेर काढावं या सगळ्या विषयातून, या आंदोलनाला, आणि जरांगे पाटलांना विधायक प्रतिसाद द्यावा, प्रक्रियेतून प्रतिसाद द्यावा, त्यांना आश्वासन द्यावं किंवा त्यांना आश्वस्त करावं आणि प्रक्रियेतून त्यांचे प्रश्न सोडवावे लागतील. सगळे सोडवणं शक्य नसेल तर सांगावं लागेल हे आम्ही सोडवू शकत नाही म्हणून, पण तुम्हाला सामोरं जावं लागेल, एवढंच मला सांगायचं आहे.